मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, पगार आणि पेन्शन वाढणार. सरकार कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देण्याच्या तयारीची मोठी बातमी पुढे येत आहे. नेमकी सविस्तर बातमी काय आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला तुमच्या एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देण्याच्या तयारीत सरकार आहे. यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेअंतर्गत सामाजिक सुरक्षेची व्याप्ती वाढवण्याची योजना आहे. या अंतर्गत किमान वेतन मर्यादा म्हणजे PF खात्यात योगदानासाठी मूळ वेतन 15,000 रुपयावरून 21,000 रुपये केले जाऊ शकते. याचा अर्थ असा की PF आणि पेन्शन खात्यात अधिक रक्कम जमा होणार आहे. प्रस्तावावर पुनर्विचार. PF साठी वेतन मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. आम्ही सर्व पर्यायांचं मूल्यांकन करत आहोत आणि या संदर्भात नवीन सरकार निर्णय घेऊ शकतं असं कारण सार्वत्रिक सामाजिक सुरक्षितता प्राप्त करण्याच्या दिशेने एक मजबूत पाऊल असेल असं या प्रकरणाशी संबंधित एका अधिकाऱ्यानं सांगितलं. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार पगाराची मर्यादा वाढल्यानं सरकारी आणि खाजगी क्षेत्रात दोन्ही क्षेत्रात मोठा आर्थिक परिणाम होणार आहे. लाखो कर्मचाऱ्यांना लाभ होईल. मित्रांनो, वाढीव वेतन मर्यादेचा लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होईल, कारण बहुतेक राज्यांमध्ये किमान वेतन हे 18,000 ते 25,000 रुपया दरम्यान आहे. सध्याच्या वेतन मर्यादेमुळे ते कोणत्याही प्रकारच्या सामाजिक सुरक्षिततेपासून वंचित असल्याचं अधिकाऱ्यांचं सांगणं आहे. किती होणार फायदा पहा मित्रांनो, जर मूळ वेतन 21,000 रुपये झालं तर कर्मचाऱ्यांचे PF मध्ये योगदान 2,520 रुपये होईल, जे सध्या 1,800 रुपये आहे. याचवेळी कंपनी देखील समान रक्कम योगदान देईल. त्यापैकी 1,749 रुपये पेन्शन खात्यात जातील, उर्वरित 721 रुपये 771 रुपये PF खात्यात जमा केले जातील. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.